बारामती मतदारसंघातून अपक्ष अर्ज भरणार असून कोणीही कितीही दबाव आणला तरी माघार नाहीच, अशी प्रतिक्रिया विजय शिवतारे यांनी व्यक्त केली.
बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत शिवसेना नेते विजय शिवतारे यांनी भूमिका जाहीर केली आहे. मी बारामती मतदारसंघातून विचारपूर्वक निवडणूक रिंगणात उतरलोय. यामुळे बारामतीमध्ये तिरंगी लढत होणार आहे. सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार यांच्या लढाईत आता विजय शिवतारे आलेत. येत्या काळात कुठलाही दबाव माझ्यावर आणला तर मी निवडणूक रिंगणातून माघार घेणार नाही, असं सांगत 12 एप्रिलला 12 वाजता आपण लोकसभेचा अपक्ष अर्ज भरणार असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
पहाटेचा शपथविधी घ्यावा लागला, त्या दिवशी तुमची क्रेडेन्शियल संपलं होतं. आजच्या घडीला काय परिस्थिती आहे सगळ्यांना सगळं माहीत आहे. आणि म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघातील लोकशाहीला मानणाऱ्या, घराणेशाहीला, कुटुंबशाहीला आणि साम्राज्यवादाला न मानणाऱ्या सर्वसामान्य मतदारांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून मी ही निवडणूक लढणार, लढणार, लढणार.